उन्हाळा म्हटलं की लिंबू सरबत आलाच. तर आज आपण बनवणार आहोत समर स्पेशल ड्रिंक limbu masala soda. त्यासाठी आपल्याला लागणारं साहित्य आहे लिंबाचा रस, दीड लिंबाचा रस घेतलेला आहे, काळं मीठ, आपलं पा साधं मीठ, साखर, चाट मसाला, जिरे पावडर, थोडीशी पुदिन्याची पानं आणि एक आल्याचा तुकडा. आता ह्या सर्वाची मी या सगळ्याची मी बारीक पेस्ट बनवून घेणार आहे. मिक्सरच्या भांड्यातून बारीक पेस्ट काढून घेणार आहे. आपला आपला लिंबूचा मसाला तयार झालेला आहे. याची छान बारीक पेस्ट तयार करून झालेली आहे. लिंबू मसाला तयार आहे. आता आपण बनवणार आहोत लिंबू मसाला सोडा. त्यासाठी आपल्याला लागणार लिंबाची पेस्ट, लिंबाची पेस्ट, सोडा आणि बर्फ. चला तर मग सुरुवात करूयात आपण. मी ग्लासात एक टेबलस्पून लिंबू मसाल्याची पेस्ट टाकून घेतली आहे आणि बर्फ टाकून घेतलेला आहे. आता मी यात टाकणार आहे पुदिना, लिंबाची स्लाइस आणि आता आपण टाकणार आहोत सोडा. आता मी चमच्याने थोडंसं हलवून घेणार याला. आपला लिंबू मसाला सोडा तयार झालेला आहे. अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.